नमस्कार मित्रांनो, ग्रहवेधमध्ये आपलं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. मी विलास करंबेळे या ठिकाणी घेऊन आलोय शनी महाराजांचं जे गोचर झालेलं आहे, म्हणजे शनी ग्रह हा कुंभ राशीतून मीन राशीमध्ये प्रवेश 29 मार्च 2025 रोजी हा झालेला आहे आणि त्या अनुषंगाने 12 राशींवर त्यांचे काय परिणाम होतील त्याच्या संदर्भात आपण हा व्हिडिओ करतोय. तर सर्वात पहिली रास म्हणजे मेष राशी. मेष राशीसाठी शनीचं हे जे गोचर आहे ते मेष राशीवाल्यांसाठी काय परिणामकारक करणार आहे या ठिकाणी आपण पाहतोय. तर मेष रास म्हटलं तर शनी हा दशमस्थान आणि लाभस्थान या स्थानांचा मालक ठरतो आणि हाच दशमाचा आणि लाभस्थानाचा मालक जेव्हा मीन राशीत प्रवेश करतो म्हणजे मेष राशीच्या व्ययस्थानामध्ये शनी महाराजांचं हे प्रवेश चालू आहे आणि त्यामुळे प्रभावित होणारी जी स्थानं आहेत, घरं आहेत, ती मेष राशीच्या पत्रिकेमधली किंवा कुंडलीमधली 12वं स्थान, द्वितीय स्थान, 6वं स्थान आणि नवम स्थान ज्याला आपण भाग्यस्थान म्हणतो. तर मित्रांनो, 7.5 वर्षाचा हा कालखंड मेष राशीचा चालू झालेला आहे आणि साडेसाती ज्याला आपण बोलतो त्या साडेसाती पिरियडमध्ये 3 फेज असतात अडीच अडीच वर्षाचे. त्या अडीच अडीच वर्षाच्या प्रत्येक फेजमध्ये 29 मार्च 2025 ते 1 जून 2027 हा पहिला फेज क्रिएट होतो. त्याच्यानंतर 2 जून 2027 ते 7 ऑगस्ट 2029 हा दुसरा फेज तयार होतो, म्हणजे मध्यम काळ ज्याला बोलतो आपण. आणि 8 ऑगस्ट 2029 ते 30 मे 2032 हा शेवटचा चरण किंवा काळ अडीच वर्षाचा हा मेष राशीसाठी आहे. आपण जे आत्ता या ठिकाणी भाकीत करणार आहोत किंवा फल मी या ठिकाणी सांगणार आहे ती प्रथम चरणावर अवलंबून आहेत किंवा प्रथम चरणामध्ये मेष राशीवाल्यांसाठी ही फळं सर्वसाधारण मिळणार आहेत, त्या अनुषंगाने हा व्हिडिओ आहे. तर मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शनी जेव्हा मेष राशीच्या व्ययस्थानामध्ये येतो, व्ययस्थान हे व्ययाचं स्थान आहे आणि त्यामुळे कुठेतरी त्या व्यक्तीला स्वबंधनात अडकल्यासारखं फिलिंग येईल त्याला की मी कुठेतरी अडकलोय. कारण शनी महाराजांची जी साडेसातीची सुरुवात आहे ते प्रथम चरण हे चढतं असतं आणि त्या चढत्या चरणामध्ये कुठेतरी माणसाला तो एक अनुभूती त्याची येऊ शकते की त्या व्यक्तीला असं वाटेल की मी चक्रव्यूहात वगैरे अडकतोय की काय किंवा अडकलोय असं फिलिंग त्याला येऊ शकतं. त्यामुळे सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला कायदेशीर बाबीत अगदी क्लिअर राहायचंय, नीतीपूर्ण आचरण ठेवायचंय आणि नैतिकतेने राहण्याचा प्रयत्न करायचा आहे. कुठेही अनैतिकतेकडे जाण्याचा प्रयत्न करू नये, अन्यथा त्याचा शनी महाराज फटका देतील. कारण शनी महाराज हे शनी ग्रह हा ग्रह पत्रिकेमध्ये जजमेंट देणारा ग्रह आहे, म्हणजे न्यायाधीश जे आहेत त्या न्यायाधीशाची भूमिका शनी महाराज करतात. आता नीतिपूर्ण आचरणाने हे 7.5 वर्ष तुम्हाला चालायचंय. मन तुमचं स्थिर राहणार नाहीये, कुठेतरी भ्रमित अवस्था वाढेल आणि खर्च वाढणार आहे. दुसरं असं की अवाजवी खर्च जे तुम्ही कधी एक्सपेक्ट पण केलेले नसतील असे खर्च या 2.5 वर्षाच्या पिरियडमध्ये तुम्हाला पाहायला मिळतील. तर त्या अनुषंगाने कुठेतरी पैशाचं नियोजन किंवा मनी मॅनेजमेंट जे आपण बोलतो ते तुम्हाला परफेक्ट करायचंय. कुठेही उधळपट्टी करू नका, अन्यथा फायनान्शियल क्रायसिसमधून किंवा क्रंचमधून जाण्याचा तुम्हाला वेळ येऊ शकते. आरोग्याच्या तक्रारी तुमच्या राहणार आहेत, त्यामुळे आरोग्याच्या बाबतीत तुम्ही जागरूक राहणं या कालखंडामध्ये अतिशय गरजेचं आहे. सगळ्यात चांगली गोष्ट म्हणजे याच्यामध्ये की तुम्हाला जर विदेशात जाण्याची किंवा विदेशात नोकरी करण्याची इच्छा बऱ्याच वर्षापासून जर तुमची असेल तर ती इच्छा कुठेतरी पूर्ण होताना तुम्हाला ह्या 2.5 वर्षामध्ये दिसणार आहे. दुसरं असं की जी मंडळी विदेशामध्ये जाऊन तिथे सेटल होण्यासाठी उत्सुक असतील किंवा इच्छा असेल त्यांच्या, तर ही जी त्यांची मनोकामना आहे ती मनोकामना या 2.5 वर्षामध्ये पूर्ण होऊ शकते. दुसरं, मन अस्थिर आणि खूप जास्त बेचैनी असल्यामुळे तुम्हाला कुठेतरी असं थकवा जाणवेल, मानसिकरित्या दडपण येऊ शकतं आणि त्यामुळे कुठेतरी तुमच्या मानसिक आरोग्यावर परिणाम होऊ शकतो. विदेशामध्ये तुमची जी नवीन नवीन कामं असतील किंवा कामाचा तुम्ही जर हे करता प्रयत्न करत असाल तर त्या अनुषंगाने तुमचे संबंध हे विदेशामध्ये प्रस्थापित होऊ शकतात. तिकडून पॉझिटिव्ह काहीतरी तुम्हाला <coughs> बातमी मिळू शकते. विदेशामध्ये गुंतवणूक करण्याचा जर तुम्ही विचार करत असाल तर तुम्ही गुंतवणूक विदेशामध्ये बिलकुल करू शकता, तुम्हाला त्यातून फायदा होऊ शकतो. ती गुंतवणूक ही दीर्घकालीन असली पाहिजे, शॉर्ट टर्म गुंतवणूक करू नका. त्यानंतर शनी महाराज जेव्हा व्ययस्थानात बसतात मेष राशीच्या, तिथून ते मी सुरुवातीला सांगितलं काही ठराविक ठिकाणी त्यांची दृष्टी आहे. अध्यात्माची आवड तुम्हाला शनी महाराज ह्या 2.5 वर्षामध्ये देऊ शकतात, कारण धर्म, कर्म, दान, पुण्य, त्याग ह्या सगळ्या गोष्टी शनी महाराजांच्या अंमलात येतात आणि असा ग्रह जेव्हा व्ययस्थानात बसतो त्यामुळे कुठेतरी तुम्ही तुमचा कल हा धार्मिकतेकडे जाऊ शकतो आणि धार्मिकतेकडे गेल्यामुळे तुम्हाला कुठेतरी दान पुण्य किंवा एखाद्या धर्मकारणामध्ये पैसे खर्च करण्याची इच्छा होऊ शकते आणि ती तुम्ही जरूर करावी. कुठेतरी तुम्हाला असं वाटेल की एकांत प्रिय तुम्हाला जाणवेल की एकांतात राहून काहीतरी चिंतन मनन कराल किंवा करायची इच्छा होऊ शकते. तो एकांत जर तुमचा कोणी ब्रेक केला किंवा कोणी त्याला खंड दिला तर तुम्हाला त्रास होऊ शकतो. तीर्थयात्रेचे या ठिकाणी बऱ्यापैकी योग बनतायत आणि ते तीर्थयात्रेचे योग तुमचे पूर्ण होऊ शकतात. त्याच्या अनुषंगाने तुम्ही तीर्थयात्रेवर खर्च करू शकता. सगळ्यात महत्वाची गोष्ट की 12वं स्थान हे व्यसन या गोष्टीशी सुद्धा निगडीत आहे. त्यामुळे व्यसनांवर तुम्ही खर्च करण्याचा तुमचा कल होऊ शकतो, तर तो तुम्ही जाणीवपूर्वक टाळायचा आहे. कारण की जर व्यसनांमध्ये तुम्ही साडेसातीच्या आहारी गेला तर शनी महाराज त्याचा दुष्परिणाम तुमच्या शरीरावर आणि कुटुंबावर 100% देणार. त्यामुळे कुठेतरी व्यसनांपासून दूर राहण्याचा प्रयत्न करा. स्वशुद्धीकरण ज्याला आपण बोलतो, म्हणजे स्वशुद्धीकरणामध्ये एक शारीरिक शुद्धीकरण, दुसरं आचरणाचं शुद्धीकरण. तर आचरणाचं शुद्धीकरण करण्यामागे व्यसनांपासून दूर राहा, वाईट व्यसन करू नका, नैतिकतेने वागा. कुठेही दुसऱ्याला त्रास होईल असं वागलात तर त्याचे फटके तुम्हाला साडेसाती मध्ये मिळू शकतात. नवीन तुमच्या मैत्री कुठेतरी तयार होणार आहेत, मित्र तुम्हाला नवीन भेटतील, त्यांच्यापासून तुम्हाला फायदा होऊ शकतो. या 2.5 वर्षाच्या काळामध्ये तुम्हाला भरपूर प्रवास करण्याच्या संधी उपलब्ध होणार आहेत आणि त्या प्रवासामुळे तुम्हाला कुठेतरी कष्ट होतील किंवा त्रास होईल आणि त्यामुळे त्याचा इम्पॅक्ट तुमच्या शरीरावर येऊ शकतो. तर कृपया करून प्रवास करताना पूर्णपणे तुम्ही स्वतःची काळजी घेतली पाहिजे. दुसरं असं की सुखसोयी, शनी साडेसाती चालू असताना पहिले 2.5 वर्ष तुम्हाला प्रचंड धावपळ, मानसिक त्रास, आरोग्याच्या कटकटी किंवा आरोग्याच्या तक्रारी यामुळे कुठेतरी तुम्हाला असं वाटेल की तुमच्या आराम करण्यामध्ये किंवा तुम्हाला मिळणाऱ्या सुखामध्ये कुठेतरी किंचित का होईना कमीपणा आलेला दिसेल. सुखसोयींमध्ये कुठेतरी तुम्हाला कमीपणा आलेला दिसेल. त्यामुळे निद्रानाश वगैरे तुम्हाला ह्या पिरियडमध्ये होऊ शकतो. तर व्यवस्थितशीर झोप घ्या. कुठेही झोप रात्री जागून वगैरे काही करण्याचा प्रयत्न करू नका की जेणेकरून झोप जर कमी झाली तर इतर मानसिक लेवलवर ज्या गोष्टी घडतील त्या घडणार नाहीत. तुम्ही जर राजकारणात असाल तर तुमच्यावर एखादं राजकीय संकट ओढवलं जाऊ शकतं, त्यापासून तुम्ही अलर्ट राहायचं आहे. दुसरं, तुमचं राजकारणात तुमचे गुप्त शत्रू जे असतील ते कुठेतरी तुम्हाला त्रास देण्याचा प्रयत्न करतील किंवा तुमच्या प्रतिमेला, मान सन्मान, प्रतिष्ठेला कुठेतरी डाग लावण्याचा प्रयत्न केला जाईल.
कदाचित तुम्हाला या 2.5 वर्षामध्ये कायदेशीर बाबींचा सामना करावा लागू शकतो. त्यातून तुमच्या हातून मागील काही जुन्या मागील वर्षामध्ये जे काही तुमच्या हातून चुका झाल्या असतील किंवा तुमच्याकडून जे काही गुन्हे झाले असतील त्या गुन्ह्यांची शिक्षा कायदेशीररित्या जी काही ठरलेली असेल किंवा फाईन असेल, दंड असेल, ते तुम्हाला या 2.5 वर्षामध्ये भरावे लागणार आहेत. व्यसनांपासून मगाशीच मी सांगितलं, व्यसन करण्यामध्ये तुमची जास्त वृत्ती निर्माण होऊ शकते, तर त्याच्यातून तुम्हाला वाचायचं आहे. तसंच संन्यस्त जीवन जगणे, संसारात राहून भगवी वस्त्र धारण करून माणूस संन्यासी होतो असं नाही, तर संसारात राहून कोणाला विरक्ती किंवा संन्यस्त अवस्था प्राप्त करण्याचा एक मानस तयार होतो, तो कदाचित साडेसातीमध्ये होतो. कारण साडेसातीमध्ये शनी महाराज जेव्हा सुरुवातीचा जो कालखंड चालू होतो त्या कालखंडामध्ये जीवन काय आहे किंवा जीवनाचा अंतिम ध्येय काय आहे, या अंतिम ध्येयाची जाणीव आणि आयुष्याचं वास्तव शनी महाराज त्या जातकाला देतात. त्यामुळे कुठेतरी विरक्ती किंवा संन्यस्त अवस्था प्राप्त करून घेण्याकडे कल निर्माण होऊ शकतो. आता आरोग्याच्या बाबतीत जर बघितलं तर पायाचे दुखणे जे तुम्हाला आहे ते होऊ शकतात. त्यामध्ये पायाला लागणे, पायाला फ्रॅक्चर होणे किंवा तळपायाची आग होणे, डोळ्यांची आग होणे, नजर कमी होणे, दुसरं असं की रोगप्रतिकार शक्ती कमी होणे, अशा प्रकारचे आजार तुम्हाला होऊ शकतात. तर त्या आजारापासून तुम्हाला पूर्णपणे वाचायचं आहे किंवा स्वतःला फिजिकली फिट ठेवायचं आहे, त्याच्यासाठी तुम्ही योगा, मेडिटेशन किंवा व्यायाम वगैरे करू शकता. दुसरं असं की जेव्हा शनी महाराजांचं भ्रमण हे व्ययस्थानात असतं त्यामुळे कुठेतरी तुम्हाला तंत्र, मंत्र, गूढशास्त्र इत्यादी गोष्टींची आवड निर्माण होऊ शकते. तर त्या मार्गावर जाण्याच्या ऐवजी त्या जाण्या अगोदर त्या मार्गाचा तुम्ही थोडासा अभ्यास किंवा योग्य ती चाचपणी केल्यानंतर तुम्ही जाऊ शकता. चुकीच्या अंधश्रद्धेचा बळी पडून काही तंत्र मंत्र करण्याच्या भानगडीत पडू नका, अन्यथा त्रास होऊ शकतो. त्यानंतर वाणी जी आहे तुमची, ती वाणी ही तुम्ही पूर्णपणे जपून वापरली पाहिजे. म्हणजे तुम्हाला बोलताना कोणालाही कुठे चुकीचा शब्द जाणार नाही यावर पूर्णपणे तुम्हाला लक्ष ठेवायचं आहे. कुटुंब सुख तुम्हाला ह्या काही 2.5 वर्षाच्या काळामध्ये कुठेतरी त्रास होताना दिसतील. कुटुंबामध्ये वाद होऊ शकतात तुमच्या बोलण्यामुळे, कुटुंबाच्या एखाद्या व्यक्तीच्या भावना दुखावल्या जाऊ शकतात किंवा तुम्हाला असं फिलिंग येऊ शकतं की मी सर्व एवढं कुटुंबासाठी करतो परंतु कुटुंब माझ्याकडे तुमच्याकडे लक्ष देत नाही किंवा कुटुंबामुळे तुमच्या भावना दुखावण्याची वेळ येऊ शकते. तर अशा सिच्युएशनमध्ये तुम्ही कुठेतरी तुमचं कर्तव्य जे आहे ते कर्तव्य विसरायचं नाहीये. तुम्हाला जे करायचं आहे, जे ड्युटीज किंवा ज्या कर्तव्याने तुम्ही कुटुंबात वागत आहात त्याच कर्तव्यनिष्ठतेने तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये राहायचंय. कुठेही कुटुंबाशी जी ही जवळीक आहे ती कुठे न तोडता पुढे पुढे चालायचं आहे. संपत्तीमध्ये एखादा वाद क्रिएट होऊ शकतो. व्यापाराच्या बाबतीत जर बोलाल तर व्यापारामध्ये तुम्हाला अचानक नुकसान होणे, हानी होणे इत्यादी गोष्टी होऊ शकतात. तर त्यामुळे कुठेतरी व्यापारात तुम्हाला पूर्णपणे लक्ष द्यायचंय. व्यापार कुठेतरी तुम्हाला संथ झालेला दिसेल. व्यापारामधले जे तुमचे प्रतिस्पर्धी असतील किंवा शत्रू असतील हे कुठेतरी डोकं वरती काढतील, ज्यामुळे तुम्हाला कुठेतरी त्रास होऊ शकतो. तसंच ज्या स्त्रिया आहेत त्या स्त्रियांमध्ये ओटीपोट, जठर इत्यादी गोष्टींचा आजार किंवा त्रास होऊ शकतो. मामा मावशी ह्या संबंधित जे तुमची नाती आहेत ती नाती कुठेतरी दूषित होऊ शकतात, तर त्यांची मनं तुम्हाला सांभाळायची आहेत. तसंच जे तुमचे आत्ता जे व्यसन असतील त्या व्यसनापासून तुम्हाला एखादा दीर्घ आजार ह्या 2.5 वर्षामध्ये चालू होऊ शकतो. त्यामुळे जी व्यसन तुम्ही आत्ता चालू असेल तुमचं ते कृपया करून लांब राहण्याचा प्रयत्न करा त्याच्यापासून. सर्वात महत्त्वाचं, धर्म कर्म करा, यथाशक्ती दान धर्म करा, गोरगरिबांना मदत करा. वेळ प्रसंगी ज्या ठिकाणी तुम्हाला समाजामध्ये स्वतःला झोकून देण्याची वेळ येईल त्या ठिकाणी पूर्ण ताकदीने आणि पूर्ण मनापासून स्वतःला झोकून द्या. शनी महाराजांना तेच हवं आहे. उच्च शिक्षण जर तुम्ही घेत असाल तर उच्च शिक्षणामध्ये कुठेतरी अडथळा निर्माण होण्याची शक्यता या पिरियडमध्ये होऊ शकते. गुरूंची मनापासून, ज्याही गुरूंना तुम्ही मानत असाल त्या गुरूंची मनापासून तुम्हाला पूजा अर्चा करायची आहे की जेणेकरून तुम्हाला गुरूंचं पाठबळ मिळेल आणि शनीची ही साडेसाती सुसह्य होण्याचं किंवा तुम्हाला धीर किंवा तुम्हाला धैर्य देण्याचं काम गुरु महाराज करतील. मान सन्मान कीर्ती किंवा तुमची सामाजिक प्रतिष्ठा याला कुठेतरी तडा जाऊ शकतो. तर अशा गोष्टींपासून लांब राहा की ज्या ठिकाणी तुम्हाला कुठेतरी तुमची मानसिक मान सन्मान या गोष्टींना कुठेतरी डाग लागू शकतो. त्यानंतर तुम्ही जर शोध किंवा रिसर्च किंवा फिलॉसॉफी, तर्कशास्त्र अशा गोष्टींमध्ये काहीतरी शोधत असाल किंवा रिसर्च करत असाल तर त्या शिक्षणामध्ये तुमच्या बाधा येऊ शकते. तर त्या ठिकाणी तुम्हाला पूर्णपणे हायर एज्युकेशनला तुम्हाला त्रास होऊ शकतो किंवा अडचण येऊ शकते. तर तिथून तुम्हाला त्या क्षेत्रामध्ये तुम्हाला लक्ष द्यायचं आहे. एक कधीतरी तुम्हाला ह्या 2.5 वर्षामध्ये एक विमनस्क अवस्था ज्याला म्हणतो आपण, गोंधळलेली अवस्था, असं फिलिंग तुम्हाला येऊ शकतं. तर त्या बाबतीत तुम्हाला जास्त टेन्शन घ्यायची गरज नाहीये. स्वतःला ध्यान, धारणा, मेडिटेशन अशा गोष्टीमध्ये जर तुम्ही इन्व्हॉल्व केलं पहाटे पहाटे किंवा मॉर्निंगमध्ये सकाळी, तर त्यावेळेस त्याचा फायदा तुम्हाला डेफिनेटली होऊ शकतो.
तर मित्रांनो, हे होतं सगळं मेष राशीसाठी शनी महाराजांचं हे गोचर 2.5 वर्षासाठी कसं जाईल, प्रथम चरण कसं असेल. आता वैदिक शास्त्रानुसार काही उपाय आहेत, ते उपाय मी या ठिकाणी सांगणार आहे. दर शनिवारी तुम्हाला शनी महाराजांचं दर्शन घ्यायचं आहे. हनुमान चालीसा पठण तुम्ही करू शकता. शनिरत्न नीलम तुम्ही धारण करू शकता, चांदीमध्ये उजव्या हातात मधल्या बोटात. त्यानंतर गोरगरिबांना पैसे न देता अन्न देण्याचा प्रयत्न करा. शनिवारी केलं तर अतिशय उत्तम आहे. या सगळ्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत, परंतु या पूर्णपणे परिणाम देणाऱ्या आहेत की <clears throat> त्यामुळे शनी महाराजांचं जे ब्लेसिंग आहे किंवा आशीर्वाद आहेत हे तुम्हाला पुरेपूर मिळतील. आणि शनी महाराजांना तुम्ही जेव्हा हे सगळं केलेलं, आपण हे जे काही दान पुण्य करणार आहोत हे शनी महाराजांना का आवडतंय, कारण की शनी हा असा एकमेव ग्रह आपल्या 9 ग्रहांमध्ये आहे की ज्याला गरिबांची, रंजले रांजलेल्यांची, मुक्या प्राण्यांची, इतरांची काळजी आहे असं म्हणायला हरकत नाही. कारण ज्या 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 वेळेस तुम्ही ह्या सगळ्या गोष्टी कराल, दानधर्म कराल, पुण्य कराल, यथाशक्ती तुम्हाला एखाद्या चिमण्या कावळ्यांना, ज्याला आपण भूतदया म्हणतो, प्राण्यांवर तुम्ही जर हे केलं, दया दाखवली, त्यांना खाऊ पिऊ घातलं, पाणी जरी पाजलं तरी तुम्हाला शनी महाराजांचे प्रचंड प्रमाणात आशीर्वाद मिळतील. कारण शनीच्याच साडेसातीमध्ये माणूस हा उच्च पदाला जातो, चांगलं काहीतरी मिळवतो, कारण त्याला त्या आयुष्यामध्ये आयुष्य काय आहे हे शनी महाराज दाखवून देतात. तर मित्रांनो, आता हा व्हिडिओ मी इथे समाप्तीकडे घेऊन आलोय. तुम्ही माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर कृपा करून चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.